Preview, preview, preview.
Nanded दक्षिण मतदारसंघाचे उमेदवार सय्यद मोईन यांना इंडियन नॅशनल लीग पक्षाचा जाहीर पाठिंबा. Sun Maharashtra News, Nanded. Nanded दक्षिण मतदारसंघातील एम आय एमचे उमेदवार सय्यद मोईन यांना इंडियन नॅशनल लीग पक्षाचा जाहीर पाठिंबा दिला आहे. एक पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट शेख अल्ताफ अहमद यांनी माहिती दिली आहे. एम आय एम पक्ष हा मुस्लिम समाजाच्या हितासाठी काम करत असून ते सर्व त्यांचे अध्यक्ष सय्यद ओवैसी, खासदार ओवैसी साहेब हे मुस्लिम समाजाच्या अडीअडचणी व नेहमी विधान संसद भवनामध्ये मांडत आहेत. त्यामुळं इंडियन नॅशनल लीग पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील एकोणीस उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचे पत्रकार परिषद ॲडव्होकेट शेख अल्ताफ अहमद यांनी सांगितले आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
मी मित्र हो, मी इंडियन नॅशनल लीग पक्षाचा महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट शेख अल्ताफ अहमद आहे. अ, महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहे विधानसभामध्ये, ना- नांदेडमध्ये सुद्धा दक्षिणचे उमेदवार आहे तर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे सय्यद मोईन साहेब यांना समर्थन देण्यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली आहे. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष हा मुस्लिम धर्माच्या रीतिरिवाजाला मानून पुढे चालणारा पक्ष आहे. सु सुलतान सलाउद्दीन ओवैसी नंतर त्यांचा वारसा घेऊन चालणारे हे असदुद्दीन ओवैसी साहेब आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या अ, छत्रछायाखाली काम करणारे सय्यद मोईन आहेत. सय्यद मोईन यांचा का दांडगा स संपर्क आहे. मुसलमानांना जेव्हाही आवश्यकता पडली प्रत्येक कामासाठी की नाही अ, सय्यद मोईन हे आपल्याला अवेलेबल करून दिले. जिल्हाधिकारी असो, महाराष्ट्र शासन असो, मेमोरंडमच्या दरवे, धरण्याच्या दरवे, जेव्हा जेव्हा शासनाला की मग मुस्लिम विरोधी कार्यकर्ते केले तेव्हा त्याने काम केलेले आहे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन. आणि त्याच्यासाठी आम्ही हे निर्णय घेतला आहे की अशा चांगल्या सुज्ञानिकाने कार्यकर्त्याला असेंब्लीमध्ये पाठवणे आवश्यक आहे. आणि जेथे जेथे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे कॅन्डिडेट आहे महाराष्ट्रामध्ये, त्या एकोणीस कॅन्डिडेटला आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आमचे महारा देशाचे की नाही अ, राष्ट्रीय अध्यक्ष अ, प्रोफेसर सुलेमान साहेब, आमचे केरलाचे की नाही मिनिस्टर अहमद देवकोले यांच्या आदेशानुसार मी आपल्याला संवाद साधत आहोत. आता राहिली एक गोष्ट अशी की वंचित वंचित ही महाराष्ट्रामध्ये मुसलमानांची लिडरशिप संपवण्याचा की नाही बेडा उचललेला आहे. त्यांची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. आता सुपारी म्हणजे कसं आहे की गे- गेल्या निवडणुकीमध्ये औरंगाबाद की नाही लोकसभामध्ये इम्तियाज जलील यांना पाडण्यासाठी त्यांनी अफसर खान यांना प- उमेदवारी दिली आणि अफसर खान यांनी उमेदवारी दिल्यामुळे अफसर खान मुसलमानाचे वोट खाल्ले आणि इम्तियाज जलील पडले. म्हणजे एक मुसलमानाची महाराष्ट्राची एकच खासदार होता, ते सुद्धा काँग्रेसला पावला नाही, वंचितला पावला नाही. वंचित तिथे की नाही काही तुमचे की हेवे देवे असले असते तरी तुम्ही त्यांना पाठिंबा दिले असते, तुम्ही तसं केलं नाही. तुम्हाला महाविकास आघाडीने की चार की पक्षांना खासदारकीचे तिकीट देण्याचा की आश्वासन दिला, परंतु तुम्ही भाजपची हात मिळवणी केली असल्यामुळे, तुम्ही की मुसलमानाचे विरोधक असल्यामुळे तुम्हाला त्यांनी वापरून वापर करून घेतला लोकसभेमध्ये आणि तसाच वापर तो त्यांनी की विधानसभेमध्ये करत आहे. आता दक्षिणमध्ये जे सय्यद मोईन साहेब आहेत, चांगले काम करणार आहे, त्याच्या विरोधात तुम्ही कार्यकर्ता दिला म्हणजे तुम्ही की काही मतं खाणार आणि मजलिसचा उमेदवार पडणार. म्हणजे मुस्लिम लिडरशिप हे तुम्हाला महाराष्ट्रामध्येही नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये नको, देशामध्ये नको आहे. म्हणून तुम्ही देशाच्या पार्लमेंटमध्ये महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे इम्तियाज जलीलला पाडून तुम्ही त्यांचं नेतृत्व संपवलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जिथे जिथे एकोणीस कॅन्डिडेट मजलिसचे आहेत ते सुद्धा पाडवण्याचा तुम्ही बेडा उचललेला आहे, असा माझा डायरेक्ट आरोप आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट आहे की मज वंचित जे कार्यकर्ते आहेत ते नांदेडचे एक उमेदवार आहे, त्यांनी गट नंबर एकशे एक त्र्याहत्तर सांगवी बुजुर्गचा एक प्लॉट घेतला, प्लॉट घेतला त्र्याहत्तरचा आणि कब्जा घ्यायला आले कब्रस्तानची जागा गट नंबर एकशे एकाहत्तर सांगवीची आहे, ते आम्हाला माहीत झालं. त्यांनी त्यांची कागदपत्र दाखल करून नगरपालिकेमध्ये घरसुद्धा घेऊन टाकलं. जेव्हा आम्हाला हे कळालं तर आम्ही नगरपालिकेमध्ये पाठपुरावा केला. नगरपालिकेने त्यांना दिलेला घर नंबर आठ चार दोन हजार चोवीसला रद्द केलेला आणि तहसीलदारांना सांगितले की सात बारावर तुम्ही त्यांची नोंद केली ते सुद्धा रद्द करा, हे कब्रस कब्रस्तानची जागा आहे. आता या लेटरमध्ये की नाही सहाय्यक आयुक्त क्षेत्रीय कार्यालय क्रमांक तरोडा बुजुर्ग यांनी तहसीलदाराला पत्र दिले की सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर पंचावन्न मधील मालमत्ता धारकाची सात बारा वर केलेली नोंद रद्द करण्याबाबत. त्याने असं सांगितले, वरील विषय विनंती की नांदेड वगळा शहर महानगर हद्दीतील क्षेत्र क्रमांक एक तरोडा सांगवी अंतर्गत सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर पंचावन्न मधील भाग हा मंजूर अभिन्यासात मुस्लिम स्मशानभूमीसाठी आरक्षित आहे. त्यांनी सांगितले की ही जागा कब्रस्तानसाठी आहे. आपल्या कार्यालयामार्फत सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर पंचावन्न मधील मोकळा भूखंड क्रमांक एक प्रशांत युवराज इंगोले, मोकळा भूखंड क्रमांक दोन बालाजी गणपतराव कंठळ यांच्या नावाची नोंद आपल्या कार्यालयामार्फत सातबारावर नोंद झाली आहे. तथापि सदरची नोंद कोणत्या कागदपत्रावर करण्यात आली त्यावर क्षेत्रीय कार्यालय कार्यालयास कळवण्यात यावी, व्यवस्था करावी म्हणून त्यांनी हे पत्र दिलं आणि त्यांची इथं सही आहे आठ चारची. आणि त्यांनी मग पुन्हा जिल्हाधिकारीला कॉपी दिली, विभागीय अधिकारी, आयोग, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि पाचव्या क्रमांकावर प्रशांत युवराज इंगोले यांना दिले. आणि त्यांनी असं सांगितलं त्याच्यामागे सांगवी बुद्रुक गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्व नंबर पंचावन्न मधील मोकळा भूखंड क्रमांक दोनला दिलेला मालमत्ता क्रमांक देण्यासाठी आपण या कार्यालयात सादर केलेला बंद पत्राप्रमाणे आपले मालकी हक्काबाबत आक्षेप आला असल्यामुळे तात्पुरता रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्ही जे घर नंबर घेतला होता, तुम्ही जे घर बांधणार होते ते कब्रस्तानच्या जागेवर, ते मुस्लिम समाजाच्या पुढा जागृत केली का कामामुळे आणि आम्ही किती तिथं पाठपुरावा घेतला. आम्ही सांगितले की एकशे त्र्याहत्तरची नाही जागा एकशे एकाहत्तरची आहे. कमिशनरला हे सर्व की आम्ही दा दाखवलं, उच्च न्यायालयाचे आदेश दाखवले, कमिशनरला की नाही नकाशे दाखवले, त्यानंतर कमिशनरला रद्द केलं. तर ह्या दोन गोष्टी यांनी पॉलिटिकल जेव्हा मुसलमानाचा की नाही हक्क येतो, राजकीय की नाही वर्चस्व व्हायचा, तेव्हा की नाही तुम्ही उमेदवार देऊन पाडतात आणि जेव्हा मुसलमानाला जागा मिळालेली आहे कब्रस्तानची, तुमचे कार्यकर्ते दुसरा प्लॉट घेऊन की नाही हत्याने हत्याण्याचं काम करतात. तुमची नीती कुठेतरी की नाही डावल मुसलमानाला डावण्याचं आहे. तर त्यामुळे आम्ही मजलिससोबत आहोत आज भविष्यामध्ये.